माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवस निमित्त निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे विद्यार्थ्यांना स्नेहभोजन वाटप. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सुंदरा देवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे आज माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवस निमित्त विद्यार्थ्यांना स्नेहभोजन वाटप करण्यात आले, देण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम यांनी डॉक्टर ममताताई पाटील, सेक्रेटरी, जवाहर मेडिकल कॉलेज यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. तर संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील यांनी इतर मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन भव्य असा सत्कार केला. तर या प्रसंगी या ठिकाणी डॉक्टर श्री शैलेंद्र पाटील सर, ऑर्थो तज्ज्ञ श्री प्रवेश नाना साळुंके, सामाजिक कार्यकर्ते श्री वसंतदादा सूर्यवंशी, हंसराज सुरेश बापू, नवनाथ पवार, माजी नगरसेवक हरीशभाऊ शेलार, निखिल ठाकरे, मयूर ठाकरे, संतोषदादा खताड, गुलाबदादा गर्दे आदी सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या समारोपानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना सर्व मान्यवरांच्या हस्ते स्नेहभोजन वाटप करण्यात आले, मिष्टान्न वाटप करण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
त्यांच्या वडिलामुळे म्हणा, त्यांच्या आजोबामुळे म्हणा, या ठिकाणी सर्वांना परिचित आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या सर्वांचे जे लाडकी त्यांचा जो आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सामाजिक काम करून त्याच्यामधून तळागाळातील लोकांपर्यंत जे उपेक्षित घटक या आपल्या याच्यामध्ये आहे त्याच्यापर्यंत जाण्याचा हा त्यांचा हा आहे. कारण हा जो कार्यक्रम आहे या गावातील, कारण या शाळेमध्ये आपला बापू इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवायचा आहे. कारण तसं आम्ही शाळेमध्ये कार्यक्रम करतच असतो. कारण जरी ह्या शाळेमध्ये कार्यक्रम असला तर मी का होत चेअरमन म्हणून या परिसरामध्ये ही आमची शाळा म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षी आम्ही बाबाच्या बंगल्यावरती जाऊन बाबाचा सत्कार त्या ठिकाणी होत असतो. कारण या गावातील आपले नगरसेवक नवनाथजी पवार असतील किंवा.